शिक्षक संघ गेल्या आठ दिवसापासून शिक्षणाधिकारी कार्यालय जालना समोर आंदोलन करत आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच टप्पा वाढ व्हावा यासाठी हे आंदोलन गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे आणि आपल्या जालन्यासाठी आनंदाची बाब अशी आहे की महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यामध्ये शिक्षक समन्वय संघामार्फत हे आंदोलन आता अठरा जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. खरं तर आता ज्योत पेटवण्याचं काम जालना जिल्ह्याने केलेलं आहे, तरी सुद्धा एक खंत या ठिकाणी मी बोलून दाखवू इच्छितो. अठरा जिल्हे आपल्या जालन्यामुळं पेटलेले आहे, पण आपल्या जालन्यातले काही शिक्षक लोक ज्यांनी आपला स्वाभिमान गहाण ठेवलेला आहे, अशा स्वाभिमान गहाण ठेवणाऱ्या सर्व शिक्षकांना मी आवाहन करतो, बाकी जर अठरा जिल्ह्यामध्ये हे आंदोलन उचललं जात असेल तर आपण सुद्धा आपला स्वाभिमान केव्हा जागा करणार आहात हा प्रश्न मला या ठिकाणी निर्माण होतो. आपल्याला जर असं वाटत असेल की हे आंदोलन स्वराज्य शिक्षक संघाचं आहे, अशा बांधवांना मी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं ते स्वराज्य, त्या स्वराज्यामधल्या कुठल्या लोकांना असं वाटत नव्हतं की हे स्वराज्य शिवाजी महाराजांचं आहे म्हणून. स्वराज्यामधल्या प्रत्येक माणसाला असं वाटत होतं की हे स्वराज्य माझं आहे आणि अगदी त्याच पद्धतीने स्वराज्य शिक्षक संघ काम करतोय. आणखीन एक बाब या ठिकाणी मी क्लिअर करू इच्छितो की उद्यापासून आपलं जे स्वराज्य शिक्षक संघाच्या बॅनर खाली जे आंदोलन सुरू आहे हे आंदोलन उद्यापासून शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य ह्या बॅनर खाली उद्यापासून सुरू होणार आहे. त्यामुळे आता जालना जिल्ह्यातील सर्व स्वाभिमानी लोकांनी या ठिकाणी आंदोलनास उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी सर्व जालनेकरांना आवाहन करतो. आज महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यामध्ये आंदोलन सुरू झालेलं आहे. मुळात ज्यावेळेस आम्ही शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर बसलो त्यावेळेस काही झारीतील शुक्राचार्य त्यांची अशी इच्छा होती की हे आंदोलन वाढू नये, पण त्या झारीतील शुक्राचार्यांना मी आज सांगू इच्छितो, तुम्ही चांगल्या कामासाठी कितीही विरोध करा झारीतल्या शुक्राचार्यांनो, आम्ही मात्र प्रामाणिकपणे प्रश्नासोबत आहोत आणि आम्ही प्रामाणिकपणे प्रश्नासोबत असल्यामुळे अख्खा महाराष्ट्र आमच्या सोबत असणार आहे. तरी या व्यासपीठावरून मी तुम्हाला आजही विनंती करतो झारीतील शुक्राचार्यांना की तुम्ही लोकांना जे सांगता जाऊन बसू नका, तिथं काही होणार नाही. मी संबंध जालना जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील शिक्षकांना सांगू इच्छितो, आपला पगार जरी एक महिन्याने लवकर सुरू झाला एक महिन्यानी तर कमीत कमी पंधरा हजार आणि जास्तीत जास्त पंचवीस हजाराचा एका एका कर्मचाऱ्याचा फायदा होणार आहे. म्हणून कुणीही अशा झारीतील शुक्राचार्याच्या म्हणण्यानुसार घरी बसू नका. जिथं कुठं आंदोलन जवळ असेल त्या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.